नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता नवरात्र चालू झाले आहे, तर नवरात्र संपेपर्यंत आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी म्हणून आपण बऱ्याच सेवा उपाय करत असतो. तर नवरात्रामध्ये अनेक जणांच्या घरी घट बसवले जातात, पण ज्यांच्या घरी घट बसवला नसेल त्यांनी पण हा उपाय करायचा आहे. असे नाही की घट बसवला असेलच हा तर हा उपाय करायचा का, ज्यांच्या घरी घट नसेल त्या पण उपाय करू शकतात, किंवा ज्या महिलांनी उपवास केला असेल किंवा केला नसेल या सगळ्या महिला म्हणा पुरुष म्हणा कोणीही हा उपाय करू शकतो. तर आता आपल्या घरी देवी विराजमान झालेलीच असते, म्हणून घरातील प्रत्येक स्त्री आपल्या देवीची पूजा म्हणा आराधना म्हणा करत असते. कारण की ही जी नवरात्र आहे तर ही शारदीय नवरात्र आहे, म्हणून मग ही सगळ्यात खास आणि खूप महत्त्वाची मानली जाते. आता महानवमी जी आहे तर 1 ऑक्टोबर या दिवशी महानवमी आहे, तर मग 2 ऑक्टोबरला दसरा आहे. तर आता दसरा असेल त्या दिवशी मग आता तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, आता नवरात्र ही दसऱ्याच्या दिवशी संपते, तर यावेळेस 10 दिवस जे आहे तर 10 दिवस चालणार आहे हा नवरात्रीचे दिवस. तर मग हा निवड योगायोग आहे, कारण की 2 ऑक्टोबरला या दिवशी मग देवीचे विसर्जन होणार आहे. तर आता आपल्या घरी आपण माता लक्ष्मीच्या दुर्गा देवीच्या आपल्या घरी दुर्गा देवीची स्थापना झाल्यामुळे आपण बऱ्याच सेवा उपाय करत असतो. कारण की यावेळेस माता दुर्गा जी आहे तर हत्तीवर स्वार होऊन आलेली आहे, म्हणून मग हत्तीवर स्वार होऊन आल्यामुळे हा जो योग आहे तर अतिशय शुभ मानले जाते. कारण की हत्ती जो आहे तर हा ज्ञान आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. कारण की नवरात्रीचे सर्वात जास्त महत्त्वाचे म्हणजे काय असते, तर आता बऱ्याच महिला म्हणा पुरुष म्हणा मुलं मुली उपवास तर करतच असतात, पण 9 दिवसाचे उपवास घरातील सगळे व्यक्ती करतात किंवा काही घरामध्ये फक्त महिला करत असतात. तर आता 9 दिवस आपण जे उपवास करत असतो तर त्यामध्ये मग बऱ्याच महिला अशा असतात की उपवास करत असताना काही सेवा उपाय त्यांच्याकडून घडत नाहीत. पण आपल्याला काय करायचं आहे, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही मग इतर गोष्टी जरी काही नसेल केल्या तर माता लक्ष्मीची आपल्याला सेवा म्हणा किंवा मंत्र स्तोत्र हे आपल्याला म्हणायचं आहे. आता नवरात्रीमध्ये 9 रूपे जी आहेत तर ही देवीचे ऊर्जा प्राप्त करणारे रूपे आहेत. यामध्ये मग महिषासुराशी युद्ध केले होते दुर्गा मातेने आणि मग 10व्या दिवशी विजय मिळवला होता. म्हणून मग या नवरात्रीचे महत्त्व म्हणून शारदीय नवरात्र जे आहे तर खूप मोठ्या उत्साहाने साजरे करत असतात. तर काही उपाय सेवा केल्या जातात, तर त्यापैकीच नवरात्र संपण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की हा जो एक उपाय आहे तर हा लवंगाचा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते. घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल, मुलाबाळांची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी आहे की त्या व्यक्तीवरती खूप कर्ज झालं आहे किंवा कोणत्याही घरामध्ये सतत अडचणी निर्माण होत असतील, घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत असतात किंवा घरामध्ये इतर वादविवाद होत असतात, तर वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय असे सांगितले जातात की ज्यामुळे आपण ते जे उपाय केले तर त्या उपायामुळं आपल्या घरातील ज्या समस्या आहेत तर त्या दूर होत असतात आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपाही कायम राहत असते. म्हणून मग त्यापैकी हा एक उपाय आहे, तर तो लवंगाचा उपाय आहे. तर आता लवंग हे आपल्या शरीरासाठी पण सगळ्यात उत्तम मानले जाते. लवंग हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, म्हणून आपल्याला 108 लवंगाचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करून घ्यायचं आहे. आपण जर घट बसवले असेल तर घटांना माळ लावायची आहे आणि नैवेद्य ठेवायचा आहे. दुर्गा देवीची आपल्याला आरती करायचं आहे, मंत्र स्तोत्र म्हणायचं आहे, धूपदीप लावायचा आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, 108 लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला मग 108 लवंगा आपण ज्या घेणार आहोत तर त्या चांगल्या लवंगा घ्यायच्या आहेत, अशा खराब वगैरे न घेता. त्याचबरोबर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आपल्याला. आणि ह्या ज्या सगळ्या लवंगा आहेत तर एखाद्या भांड्यामध्ये घेऊ शकता किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर त्यामध्ये पण तुम्ही घेऊ शकता, नसेल तर एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता. तर मग काय करायचं आहे आपल्याला, अगोदर एक कापूर घ्यायचा आहे आपल्याला आणि ज्या आपण 108 लवंगा घेतल्या आहेत तर त्या 108 लवंगावरती हा कापूर ठेवायचा आहे आणि हा कापूर प्रज्वलित करायचा आहे त्या लवंगावरती. जिथे आपण घटस्थापना केली आहे तर तिथेच आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या तिथेच ठेवायच्या आहेत. जरी तुम्ही घटस्थापना केली नसेल तरीही तुम्ही देवघरापुढे मग हा उपाय करू शकता. आता कापूर जाळल्यानंतर लगेच मग काय करायचं आहे आपल्याला, एक कापूर जाळल्यानंतर मंत्र म्हणायचा आहे, ओम ये क्लीम विच्छे चामुंडाय नमः असा जो हा मंत्र आहे तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर काय करायचं आहे, असे करून मग आपल्याला त्यामध्ये एक एक वस्तू जाळायच्या आहेत. जे आपण 108 लवंगा घेतल्या आहेत तर त्यामध्ये या वस्तू आपल्याला जाळायच्या आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहते. कारण की लवंग जे आहे तर नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असते आणि लवंगाचा जो सुगंध आहे तर तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतो. म्हणून आपल्या घरामध्ये जर अखंड लक्ष्मी टिकून राहावी म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर मग काय करायचं आहे, आता जर आपल्या ह्या ज्या लवंगा आहेत तर ह्या ज्या सगळ्या लवंगा जळून तर पूर्ण जळून तर जाणार नाहीत, मग सगळ्या लवंगा जळाल्या नसतील तर त्यातल्या मग काय करायचं आहे, त्यातल्या ज्या राहिलेल्या लवंगा आहेत किंवा मग कापूर असेल तर आपल्याला दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली टाकायचा आहे. तर आता हा उपाय कोणत्या दिवशी करायचा, हा उपाय तुम्ही नवरात्र संपेपर्यंत किंवा मग दसऱ्याच्या दिवशी पण हा उपाय तुम्ही करू शकता. तर एखाद्या निर्माल्यामध्ये तुम्ही ह्या लवंगा टाकू शकता. तसेच मग आपल्या घरामध्ये म्हणा जिथे कुठे जवळपास जर विहीर असेल किंवा नदी असेल तर तिथे एक आपल्याला काय करायचं आहे, दिवा लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला लावणार आहे तेव्हा मग आपल्याला काय करायचं आहे, तर दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे. कारण की जो दिवा आपण विहिरीजवळ म्हणा किंवा नदीजवळ लावणार असेल तर त्यावेळेस एक लवंग टाकूनच मग हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण की माता लक्ष्मीला आपण प्रसन्न करून घेण्यासाठी म्हणा किंवा आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण लवंगाचा तर वापर करतच असतो. त्याचप्रमाणे मग दिवा प्रज्वलित करून आपण कोणतीही सेवा म्हणा कोणतीही पूजा ह्या करत असतो. आता माता लक्ष्मी आपल्यावरती आपल्या घरावरती कायम टिकून राहावी म्हणून आपल्याला काय करायचं आहे, दररोज संध्याकाळी तुम्ही नवरात्र संपेपर्यंत एक उपाय करायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचं आहे आणि मग 2 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि 2 लवंग टाकायचं आहे त्यामध्ये. आणि देवघरापुढे उभं राहायचं आहे किंवा तुम्ही जिथे घटस्थापना केली असेल तिथे उभं राहायचं आहे. आणि माता लक्ष्मीची जी आरती आहे, दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, तर ही आरती आपल्याला म्हणायचं आहे. आणि हा जो कापूर आहे तर हा कापूर आपल्याला जाळायचा आहे. तर अशी आरती म्हटल्यामुळे काय होतं की या आरतीचा जो धूर आहे तर सगळ्या घरामध्ये फिरवायचा आहे आणि या ज्या 2 लवंगा आहेत, 2 कापूर आहेत या जाळायच्या आहे. तर यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहते, घरातील दोष दूर होतात. त्याचबरोबर त्यामध्ये जे राहिलेले तांदूळ आहेत तर ते तांदूळ पण आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर हा पण उपाय तुम्ही दररोज करू शकता. जर तुम्हाला दररोज हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही मग दसऱ्याच्या दिवशी तरी आवर्जून हा उपाय करायचा आहे, कारण की माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला दररोज हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुपाचा दिवा पण आपल्याला दररोज आपल्या घरामध्ये लावायचा आहे. देवघरापुढे लावलात तरीही चालेल, तुळशी मातेपुढे लावलात तरीही चालेल, पण हा दिवा ज्यावेळेस आपण घरामध्ये लावणार आहोत तर त्या दिव्याचं जे तोंड आहे तर उत्तर दिशेला तोंड करूनच हा दिवा लावायचा आहे, कारण की उत्तर दिशा जी आहे तर माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा राहावी, आपली कोणतीही कठीण इच्छा पूर्ण व्हावी, घरामध्ये पैसा टिकून राहावा म्हणून आपल्याला मग असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर मग ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजलीच असेल, तर असा उपाय तुम्ही करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.